वा बेटा, तुझ्या लग्नाची पूर्ण तयारी झाली आहे. आता तुझ्या लग्नाचा बाग आपण काही क्षणातच उडवून टाकू.
बाबा, तुम्ही माझ्या इच्छेनुसार नाही तर स्वतःच्या इच्छेनुसार माझं लग्न लावून देत आहात तुम्ही. पण माझं लग्न त्या गौरीसोबत झालेलं आहे, ते रजिस्ट्रीत करून.
मग मग काय काय करू मी? अरे बाप आहे तुझा, मी जे सांगतो ना ते करायचं. माझा बाप बनण्याचा प्रयत्न करू नको, कळलं का? अच्छा, तुझं लग्न झालंय ना, रजिस्ट्री केली आहे म्हणे तू, हा? मग कुठे आहे कागदपत्र? तुझ्या लग्नाचे कागदपत्र कुठे आहे?
म्हणजे बाबा, तुम्ही काय केलं?
अरे मूर्खा, त्या मियाला सांगून ते सगळे पुरावे मी नष्ट केले. आता काय करतो? आता काय करशील?
हो बाबा, तुम्ही चुकत आहात. अजूनही वेळ गेलेली नाहीये.
ए शेमडे, तू शिकवलं मला की मी काय करायचं आणि काय नाही. आता काय 100 वेळा सांगू तुम्हाला? जेव्हा तेव्हा सरळ माझा बापच बनायला बघता तुम्ही. नीट लक्षात ठेवा, जे मी सांगतोय तेच करायचं. तुला काय वाटतं? काय वाटतं तुला? त्या त्या नीच जातीच्या खालच्या दर्जाच्या पोरीला या घरात मी सून म्हणून घेऊन येऊ आणि या घराला मी टाळ लावू?
मग ती कामाक्षी कोणत्या जातीची आहे? हो, तुम्ही आपल्या फक्त पैशाच्या जोरावर हे कारस्थान खेळत आहे. मी जर अशी कोणाजवळ सोबत पळून गेले तर मग काय करणार तुम्ही?
चुप! खबरदार, खबरदार, एक शब्द सुद्धा तोंडातून काढलाच तर. हे ती कामाक्षी कोणत्या जातीची आहे ना हे खूप चांगलं माहिती आहे मला, आणि मलाच नाही तर संपूर्ण गावाला माहिती आहे. पण त्या लफड्यात तुला पडायची गरज नाही. काय म्हणाली होती तू? मला जर कोणी उचलून घेऊन गेलं तर कोणाच्या बापाची हिंमत आहे माझ्या पोरीला हात लावायची? एक लक्षात ठेव, जर तुझ्या केसाला धक्का सुद्धा लागला ना तर त्या साल्याच्या पूर्ण खानदानीचा असा काटा काढून टाकेन मी.
केवढा ताण! एक दिवस हार्ट अटॅकने मरून जाईन मी. शांत राहा, मलाही शांत राहू द्या. आजचा प्रसंग काय, आपण बोलतो काय? लग्नाची वेळ आहे. जा, तू आज जा आणि कामाक्षीला घेऊन ये. वा, माझा राज, माझा राजबिंडा मुलगा. वा, सुंदर, अति सुंदर अप्सरा. बघ बेटा, बघ तिच्याकडे. मिया, जा लवकर जाऊन अंतरपाट घेऊन ये.
बोलो. ठीक है, जल्दी लाता.
हा, वेळ घालवायचा नाही. वा, हे हा. हे. अरे मिया, इतका वेळ लागतो का? अरे तो सोन्या कुठे गेला?
गिरे, जल्दी आ जा.
पगार घेता त्याला झोप काढ घेता रे. असं उभा राहा. चला.
चलो, मंगलाष्टका सुरू करो.
अरे लंगलंगणी लमीम नवरा लोगिंगरा विउबी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम शुभ मंगलम.
नाहीतर एकेकांना खडी फोडायला पाठवेल लॉकअपमध्ये.
कोण आहेस तू आणि इथं काय करते? कोण आहेस तू? You nonsense! Don't interfere in my family matter, okay?
This is my family matter. समजलं? You cheap, you fraud man. तुम्ही मला शिकवाल?
माझ्याच घरात येऊन मला चीप मॅन म्हणते?
आहेच तर, म्हणणार नाही तर काय?
अरे बाप!
कारण की माझ्याशी लग्न झाल्यानंतरही ते आपल्या मुलाचं दुसरं लग्न करून देता तुम्ही.
काय? तुझ्याशी लग्न?
हो.
कोणाचं?
तुमच्या मुलाचं.
याच काय पुरावा आहे? काय पुरावा आहे?
मला पुरावा हवाय ना?
हो.
भूषण दादा, पुरावा घेऊन या. यांना पुराव्याची जास्त गरज आहे. हा घ्या, तुमच्या वंशाचा दिवा.
काय, हा पुरावा?
हाच पुरावा आहे तो.
अरे हट!
विचारा, तुमच्या मुलाला विचारा, हा बाळ त्याचा आहे की नाही म्हणून.
अरे हट! कोणा दुसऱ्याचा बाळ घेऊन माझ्या पोराला फसवायला आली तर?
फसवण्याची मला गरज नाही.
मिया, आजचा हा साला.
कुणी जागचं हलायचं नाही, आधीच सांगतो.
कोण आहेस रे तू? कोण आहेस तू?
मी आहे गौरीचा भाऊ. तुला काय वाटलं, या दोघांचं लग्न लावून तू आपल्या मुलाचा सुखी परिवार बघणार होतास? पण तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. बघायचंय सरप्राईज?
सरप्राईज?
भाऊ, आजा.
बाजू नाही तर एकेकाला खल्लास कर.
कोण आहेस तू भाऊ? कोण आहेस तू?
मैं यहाँ किसी के लफड़े में टांग अड़ाने नहीं आया. मैं आया अपने बहन के लिए. गौरी मेरी बहन है और वो भांजा मेरा भांजा है. अरे बुलबुल, तू यहाँ से जाएगी कि उठा के फेंक दूं तुझे बाहर?
हे काय बोलताय तुम्ही माझ्यासोबत? हे बघा, तुम्ही ना माझा अपमान करताय. मी सोडणार नाही तुला.
अबे मियाँ, इधर आ. साला बहुत लगन लगाता है बे तू. अभी मंगल आष्टके चालू करो बे, जल्दी जल्दी.
लाता हूँ, लाता हूँ, जल्दी लाता हूँ.
हे ठीक नाही आहे, हे ठीक नाही आहे.
साला आपल्या तलवारीची धार जरा कमी झाली आहे, याच्या मानेला लावू आणि सांग. मंगलाष्टके. ए मिया,
हार दे.
आली लग्न घटी समीप नवरा दोघे करा उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
राजा, वा बेटा, सगळ्यांच्या पाया पडला पण स्वतःच्या बापाच्या पाया नाही पडला तू, है ना? अबे मूर्खा, पाया पड म्हटलं तर माझ्या पाया पडते. बैल एखादा बैल. माझ्याच घरात, माझ्याच घरात येऊन माझा अपमान केला ना. नाही सोडणार, नाही सोडणार, नाही. एकेकाचा खटक काढून एकेकाचा मुर्दा पडला. नाव सोडणार नाही मी. जवळ का लक्षात ठेवा.
मेरे बहन का बाल भी बांका हुआ ना तो तेरे इस घर से तेरी इस लड़की को साला मैं उठा के बायको नहीं किया तो मेरा भी नाम आकाश नहीं। साला जहाँ हम खड़े वहां सरकार से बड़े। आणि तुम्ही काय बघता रे? अरे जा, चाय पाणी पिऊन या. अरे ए प्रमोद, चल भाग.